आपण पाहत आहात Action Maharashtra News.
Right? Again, you have to take a U-turn after Shivaji statue, not the shortcut one. Huh? Keep running on the left side of the road, huh? Not in the middle.
छान आहे.
Okay, everybody set?
Yes.
नमस्कार, मी मिलिंद लिमये, पार्टनर, कीर्तने अँड पंडित L L P, Pune. अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही रन फॉर द रिपब्लिक अ, आयोजित केली होती. गेली तीन वर्ष कीर्तने पंडितमध्ये प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिन या दिवशी आम्ही अ, मुलांसाठी काही ना काही उपक्रम करत असतो. तर त्या अनुषंगाने यावर्षीसुद्धा आम्ही रन फॉर द रिपब्लिक अशी एक तीन किलोमीटरची का होईना छोटीशी एक शर्यत अ, आयोजित केली आहे. अ, मूळ उद्देश असा आहे की अभ्यास किंवा रोजच्या कामाव्यतिरिक्त सुद्धा मुलांमध्ये अ, देशासाठी आणि एकूणच सामाजिक कर्तव्याची अ, जाणीव त्यांच्यात निर्माण व्हावी, हाच ह्याच्यातला उद्देश आहे. तर असंच पुढेही आमचे उपक्रम चालू राहतील आणि अ, कीर्तने पंडित दरवर्षीप्रमाणेच समाजाभिमुख राहून अ, काही ना काहीतरी काम क करत राहील, अशी मी आजच्या दिवशी आपल्या सर्वांसमोर आशा व्यक्त करतो. धन्यवाद. आजच्या या उपक्रमाला आमच्या कीर्तने पंडितच्या सर्व सभासदांनी अ, मनापासून अ, प्रतिसाद दिला. सी ए करणारी मुलं, ऑलरेडी पास झालेले सी ए मॅनेजर्स, आमचे पार्टनर्स आणि काही बाहेरचे लोकंसुद्धा स्वतःहून या उपक्रमात सहभागी झाले. असे मिळून सुमारे आत्ता शंभर ते सव्वाशे लोक या स शर्यतीत अ, त्यांनी भाग घेतलेला आहे आणि दरवर्षी हा प्रतिसाद वाढतच चालला आहे आणि तो असाच वाढत राहील याची मला खात्री आहे. धन्यवाद.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.